नमस्कार, आपण पाहत आहात the Maharashtra news live. Mudkhed तालुक्यातील शंखतीर्थ, देवापूर, वासरी, कामळज या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाळू तस्करी होत आहे. याच अनुषंगाने आज अतिरिक्त पोलीस अधीक्षक अर्चना पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली संकतीर्थ येथे वाळू माफिया विरुद्ध मोठी कारवाई करण्यात आली. यामध्ये संभाजी श्रीरामे, पोलीस उपनिरीक्षक भोकर, police head constable Pandurang Jinnewad, police constable Rajpreet Singh Sardar यांनी संकीर्त नदी शिवारात वाळूचे चार टिप्पर व एक पोकलँड मशीनसह 45,35,000 रुपये, दोन ब्रास वाळू असा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई 27 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजताच्या सुमारास पोलिसांनी केली आहे. ही कारवाई करते वेळेस पोलिसांना मोठा सापळा रचावा लागला होता आणि या सापळा रचून यांनी सर्व जो मुद्देमाल आहे तो सापळा रचूनच पकडलेला आहे. यामध्ये यांच्यावर FIR दाखल झालेला आहे. FIR क्रमांक आहे 213/2025 व गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तरी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कदम साहेब व कवटे.